नर्मदे हर. चैत्र महिन्यात उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करतात. ही परिक्रमा केल्याने पूर्ण परिक्रमा केल्याचे फळ मिळते असे मानले जाते. उत्तरवाहिनी परिक्रमा सध्या तरी दोन ठिकाणी करतात, परंतु अजूनही काही ठिकाणी मैया उत्तरवाहिनी होते, परंतु ते अंतर थोडे आहे. सध्या तरी गुजरातमध्ये तिलकवाडा, रामपुरा या ठिकाणी व मंडला मध्य प्रदेश व्यासनारायण मंदिर घाघा घागी या दोन ठिकाणी ही परिक्रमा करतात. तिलकवाडा, रामपुरा, तिलकवाडा हे अंतर एकवीस किलोमीटर आहे. त्याविषयी बऱ्याच लोकांना माहिती आहे. आपण इथे मंडला येथे मैया उत्तरवाहिनी कशी झाली हे बघू. एक. महर्षी व्यासांनी एकदा एका महापूजेचे आयोजन केले होते. दोन. त्यानिमित्ताने तेथे खूप साऱ्या देवांचे तसेच ऋषीमुनींचेही आगमन झाले होते. तीन. पूजेनंतर जेव्हा श्री व्यासमुनी यांनी सर्व आमंत्रितांना भोजन करण्याची विनंती केली, तेव्हा एका ऋषींनी महर्षी व्यासांना आठवण करून दिली की तुमचा आश्रम तर श्री नर्मदेच्या दक्षिण तटावर आहे आणि हा तट पितरांचा मानला जात असल्याने आम्ही तुमच्याकडे भोजन करू शकणार नाही. चार. पूजा व सर्व समारंभाच्या आयोजनाच्या गडबडीत श्री व्यासमुनींना तर या मुद्द्याचे संपूर्णपणे विस्मरण झाले होते. पाच. या प्रकरणी सर्वमान्य असा मार्ग शोधण्यासाठी श्री व्यासजी यांनी साक्षात श्री नर्मदा मैयांकडेच विचारणा केली असता त्या म्हणाल्या की मी तर श्री शिवजींच्या आज्ञेत आहे आणि ते सांगतील तो मार्ग मी अनुसरेन. सहा. ते ऐकून श्री व्यासमुनी भगवान भोलेनाथांकडे गेले असताना त्यांना श्री भोलेनाथ विनयाने असे म्हणाले की मी तर भगवान श्री विष्णूंचा भक्त आहे आणि तुम्हीही त्यांचीच उपासना करता, त्यामुळे तुम्ही श्री विष्णू तुम्हाला जसे सुचवतील तसे करा. त्यानुसार सात. श्री व्यासमुनी भगवान श्री विष्णूंकडे गेले असता त्यांना श्री विष्णूंनी असे सांगितले की तुम्हाला ज्या प्रकारे नर्मदा प्रवाहित व्हावी असे वाटते त्या प्रकारे तुम्ही तुमचा दंड फिरवीत न्या. माझ्या आज्ञेनुसार नर्मदा त्याच मार्गाने आनंदाने प्रवाहित होत राहील. आठ. श्री व्यासमुनी आनंदित झाले व त्यांनी त्यांचा दंड अशा प्रकारे फिरवीत नेला की त्यांचा आश्रम आता नर्मदेच्या उत्तर तटावर आला. नऊ. श्री व्यासांच्या आश्रमाला वळसा घालून म्हणजेच उत्तर दिशेने प्रवाहित होऊन पुन्हा काही अंतरावर पूर्ववत पश्चिमेकडे श्री नर्मदा वाहू लागली. दहा. हा विलक्षण प्रसंग जेथे घडला ते स्थळ म्हणजेच सध्याच्या मध्य प्रदेश राज्यातील मंडला हे गाव. अकरा. तेथील श्री व्यासनारायण मंदिरापासून ही नर्मदा मैयांची उत्तरवाहिनी परिक्रमा सुरू होऊन नंतर तेथेच पूर्ण होते. बारा. या परिक्रमेचा सध्याचा मार्ग सुमारे पंचेचाळीस किलोमीटर इतका आहे.
तेरा. या मार्गावरून उपासना वा तपश्चर्या म्हणून वाटचाल करणाऱ्या यात्राकऱ्यांना वाटेवरील अनेक नर्मदा भक्त अनेक ठिकाणी स्वतःच्या आर्थिक तसेच शारीरिक कुवतीनुसार निवास, भोजन, जलपान, बालभोग, अल्प उपआहार इत्यादी विविध प्रकारच्या सेवा आनंदाने पुरविताना स्वतःला धन्य मानतात. मंडला येथे जाण्यासाठी प्रथम जबलपूरला जावे लागते. तिथून मंडला नव्वद किलोमीटर अंतर आहे. जबलपूरपासून मंडलापर्यंत तीन तासात बसने जाता येते. मंडलामध्ये राहण्याची व्यवस्था आयोजन समितीचे पदाधिकारी करतात. महिष्मती मा नर्मदा उत्तरवाहिनी परिक्रमेचा मार्ग खालीलप्रमाणे आहे. पहिला दिवस व्यासनारायण मंदिर, मंडला उत्तर तट, संकल्प आणि प्रारंभ. नावेने मैया पार करून पलीकडे दक्षिण तटावर पूर्वा गावात पोहोचणे. येथे कृष्ण मंदिर आणि विष्णुपुरी तीर्थांचे दर्शन घेणे. बंजर नदीवरील कच्चा पूल पार करून महाराजपूर संगम घाट, रेवाप्रसादी प्रकल्पद्वारा बालभोग. ज्वालाजी मंदिर, मंगलेश्वर मंदिर, कारिकोण तिराहा, मानादेई, सुरंगदेवरी, सहस्त्रधारा, सिलपुरा, भोजन प्रसादी, घाघाघागी, रात्री विश्राम. दुसरा दिवस सकाळी मैया पार करून उत्तर तटावरील बबैहा गावात पोहोचणे. गरम पाणी कुंड, ग्वारी, फूलसागर, तिंदणी, गाझीपूर, कटरा, राजपूत मॅरेज गार्डन, दुपारची भोजन प्रसादी, राणी पार्क, गोंजीग्राम, देवदरा, नेहरू स्मारक, न्यायघाट, जेलघाट, नावघाट, व्यासनारायण मंदिर, संकल्पपूर्ती. सुमारे एकूण बेचाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतर आहे. बराच रस्ता सडकमार्गच आहे. तटपरिवर्तन झाल्यावर बबैहा गावापासून हायवे आहे. खूप रहदारी असते. खूप जपून चालावे लागते. वर जरी दोन दिवसात होते असे लिहिले असले तरी तीन चार दिवस चालायला हरकत नाही. वाटेत राहण्याची सोय होते. पहिल्या दिवशी सिलपुरा येथे मनीषा दिदींच्या आश्रमात राहू शकता. सुमारे अकरा ते बारा किलोमीटर अंतर पूर्ण होईल. दुसऱ्या दिवशी घाघा किंवा घागी येथे आश्रमात राहू शकता. तिसऱ्या दिवशी तिंदणीला अन्नपूर्णा आश्रम श्री धुर्वे येथे राहू शकता. चौथ्या दिवशी व्यासनारायण मंदिर parikrama पूर्ण. आपापल्या ताकदीप्रमाणे दोन तीन चार दिवसात parikrama पूर्ण होऊ शकते. सर्व आश्रमचालक अतिशय प्रेमाने सेवा देतात. या दिवसात ऊन प्रचंड असल्याने दुपारी विश्रांती घेऊन पुढे गेले वा चालले तर त्रास होत नाही. मंडला येथील महिष्मती मा नर्मदा उत्तरवाहिनी parikrama आयोजन समितीचे पदाधिकारी सर्व प्रकारे मदत करतात. बालभोग, भोजनप्रसादी, मुक्काम यासंबंधी मार्गदर्शन करतात. लेख सौ यशस्वी विश्वास तावसे.